नमस्कार, मी विद्याश्री. Cook with vidyashree चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरली ढोबळी मिरची. घरामध्ये सगळ्यांना ढोबळी मिरचीची भाजी काही आवडत नाही, तर जे पद्धतीने दाखवणार आहे त्या पद्धतीने जर तुम्ही बनवलात तर तुमच्या घरातली लहान लहान मुलंही खातील. तर तुमच्या घरामध्ये मी ही दाखवलेली भरली ढोबळी मिरची फेवरेट होऊन जाईल. तर चला तर रेसिपीकडे वळूया.
मी 6 भोपळी मिरची घेतली आहे आणि त्यांना स्वच्छ धुवून घेतले आणि त्यांच्या बिया काढून आतूनही स्वच्छ धुवून घेतले. तसंच ह्या बघा आडव्या कापून घेतलेत आणि उभ्याही कापून घेतलेत. मी 2 मोठे कांदे घेतलेत, पण तुमच्याकडे जर लहान असतील तर 3 कांदे घ्या. ते मी बारीक चिरून घेतेय. बघा असा आडवा कापायचा पहिला कांदा आणि मग उभा कापायचा, असा बारीक कापून घ्यायचे कांदे. त्यानंतर थोडंसं किसलेलं सुकं खोबरं टाकायचं, 1 चमचा हळद टाकते. त्याच्यानंतर धन्याची पावडर 1-2 चमचे टाकायची. त्यानंतर जिरे पावडर 1 चमचा, मसाला टाकायचा 2 चमचे. तसंच 2 मिरच्या घेतल्या आहेत, त्या बारीक चिरायच्या, पहिल्या उभ्या चिरायच्या आणि मग त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे, मोठे ठेवायचे नाहीत, बारीक कापून ठेवायच्या. नंतर मग लसूण घ्यायचा, लसूणही 5-6 लसूण आहेत त्या पण बारीक बारीक चिरून घ्यायच्या. मग कोथिंबीर घ्यायची, स्वच्छ धुवून तिला बारीक कापायची. त्यानंतर अर्धी वाटी मी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, त्याचा कूट केलाय आणि कूट त्या मिश्रणावर टाकायचा. तसेच हे सगळे चिरलेले जे जिन्नस आहेत ते ह्या मिश्रणावर टाकून घ्यायचे. 1 चमचा तीळ टाकूया. तसेच चण्याचे 3 ते 4 चमचे पीठ टाकायचं आणि नंतर मीठ टाकायचं. हे कोथिंबीर वर पेरायची आणि सगळं एकत्र करून घ्यायचं. आणि हे तयार झालेलं मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचं. तसंच एका छोट्या डिशमध्ये मीठ घ्यायचं आणि ही जे चिरलेल्या ज्या सिमला मिरची आहे, ढोबळी मिरची, त्याच्या आतमध्ये मीठ लावून घ्यायचं, म्हणजे त्या अळणी राहणार नाहीत, त्यांनाही मीठ लागतं. त्यामुळे ही प्रोसेस तर तुम्ही नक्कीच करा. आणि मग हे सगळं जे आपण जिन्नस जे तयार केलं आहे त्याच्यामध्ये हे सारण पूर्ण भरून घ्यायचं. हे बघा, ह्या मी भरते त्या प्रकारे तुम्हीही भरा आणि जरा दाबून भरायचं, म्हणजे ते व्यवस्थित घट्ट राहतं.
आणि अशा प्रकारे सगळ्या ह्या ढोबळी मिरची अशा भरून घ्यायच्या. आणि नंतर एका डिशमध्ये चण्याचं पीठ घ्यायचं आणि अशीच ढोबळी मिरची घ्यायची आणि चण्याच्या पिठाने अशी कोट करायची. सगळ्या ढोबळ्या मिरच्या कोट करून घ्यायच्या ह्या प्रकारे. नंतर पॅन मंद गॅसवर ठेवून फोडणी तयार करायला घ्यायची. तेल थोडं टाकायचं, राई टाकायची. राई थोडी तडतडली की नंतर मग एक चमचा तीळ टाकायचे. तीळ टाकून झाले की फोडणी पसरवायची आणि ढोबळी मिरची भरलेल्या बाजूने अशा फोडणीवर घालायच्या. सगळ्या ॲडजस्ट करायच्या व्यवस्थित, सगळ्या टाकून जेवढ्या पॅनमध्ये राहतील. नंतर झाकण ठेवायचं, 5 मिनटं तरी त्याला शिजू द्यायचं. मग उघडायचं 5 मिनिटाने आणि थोडं तेल घालायचं
आणि मग सुलट करायच्या.
खरंच तुमच्याही घरातल्या लोकांना माझ्या घरी जसे सगळ्यांना आवडतं तशा आवडतील. परत उघडायचं आणि त्या परत उलट्या करून घ्यायच्या. झाकण ठेवायचं, परत त्याला थोडं शिजू द्यायचं. शिजून झाल्यावर परत पलटायच्या. अशा प्रकारे मी 2 वेळेला तरी त्या उलटून घेतलेल्या आहेत आणि वर कोथिंबीर पेरून घ्यायची. अशा प्रकारे ही भरलेली ढोबळी मिरची तयार झाली आहे. बघा किती छान दिसते आणि खूपच चवीला पण अप्रतिम लागते. तर तुम्हीही अशी बनवा आणि तुम्ही केलेली भरली ढोबळी मिरची कशी झाली आहे ती सांगा.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि Cook with vidyashree चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.